नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे, जसं आपण स्क्रीनवरती बघत असाल की बऱ्याच लोकांचे अनेक आजार, आरोग्य समस्या संपूर्णपणे व कधीच का दूर होत नाहीत, या महत्त्वाच्या विषयावरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचं माहिती उपलब्ध होणार आहे. तर आपण जर आता बघितलं तर सध्याच्या काळामध्ये बरेचसे जे आजार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, शारीरिक आजार आहेत, मानसिक आजार आहेत, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत, अगदी सर्दी खोकल्यापासून ते अगदी मोठमोठे कॅन्सर असतील, डायबिटीज असेल, काही किडनीचे आजार आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे आजार आहेत, सध्या थैमान मांडलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ज्या ज्या लोकांना समस्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे स्वतःला आजार असतात किंवा काही कुटुंबामध्ये कोणाला काही आजार असतात, तर त्यासाठी ते लोक आपल्या समस्या दूर करण्यासाठी किंवा आपले आजार ठीक करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात किंवा त्यांना जसं जसं शक्य असेल <clears throat> चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांकडे ते जात असतात किंवा पैसा पण भरपूर खर्च करत असतात. तरी सुद्धा काय होतं की आपण बघतो की सध्याच्या काळामध्ये बऱ्याचशा लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत किंवा आता जीवनशैलीमुळे होणारे सुद्धा बरेचसे आजार आहेत. तर बरेचसे आजार आहेत, स्वतःला काही आजार असतात, कुटुंबामध्ये कुणाला काही आजार असतात, तर त्यांचे बरेचसे आजार आणि आरोग्य समस्या या संपूर्णपणे दूर होत नाहीत. म्हणजे त्यांना फक्त गोळ्या औषधावरती अवलंबून राहावं लागतं किंवा बराच नियंत्रण ठेवावं लागतं किंवा बऱ्याच त्याच्यावरती बंधनं येतात. तसंच बऱ्याचशा लोकांचे जे काही आजार आहेत स्वतःचे किंवा फॅमिलीमधील कोणाचे तरी, ते कधीच दूर दूर होत नाहीत आणि हळूहळू कधीच दूर न होता ते जास्तीत जास्त वाढतच जातात. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे की असं का होतं. आता याचं नेमकं कारण काय आहे, की याचं उत्तर काय आहे की सध्याच्या काळामध्ये जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे आजार बघतो किंवा समस्या बघतो, या सध्याचं जे टेक्नॉलॉजी आहे किंवा भरपूर रिसर्च झालेला आहे प्रत्येक बाबतीमध्ये, आरोग्याच्या क्षेत्रात सुद्धा भरपूर संशोधन झालेलं आहे, तरी सुद्धा असे काही आजार आहेत की जे पूर्णपणे ठीक होत नाहीत किंवा पूर्णपणे नियंत्रणामध्ये येत नाहीत आणि हळूहळू ते वाढत जातात. तर याचं नेमकं उत्तर हे बऱ्याच लोकांना समजत नाही किंवा नेमकं कारण काय हे समजत नसल्यामुळं मग त्यांना सातत्याने बऱ्याच कालावधीपासून सामना करावा लागतो. बऱ्याच लोकांना तर अशा काही समस्या आहेत की अगदी अनेक वर्षापासून ते त्या आजारांशी किंवा समस्यांशी सामना करत आहेत.
तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला हा जो काही प्रश्न आहे की बऱ्याच लोकांना त्या आरोग्य समस्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे संपूर्णपणे व कधीच दूर न होता जास्तीत जास्त वाढत का जातात किंवा आहे तसेच का राहतात, तर याचं उत्तर आपल्याला मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही एक 21 दिवसाचा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ऑनलाईन कार्यक्रम आहे, वर्कशॉप आहे, 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती कार्यक्रम, 21 days health regain program. तर या प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे की सध्याच्या काळामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्याच्या समस्या असतात छोट्यापासून मोठ्यापर्यंत, तर त्या संपूर्णपणे व कधीच दूर का होत नाहीत याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये या प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला नक्की कोणकोणत्या प्रकारचे फायदे होतील ते आपल्याला एक थोडक्यात तिथं सांगण्यात येत आहे. या 21 दिवसीय कार्यक्रमामध्ये जर आपण भाग घेतलात तर त्याच्यामध्ये आपल्याला हे मुख्यतः माहीत पडणार आहे की बऱ्याचशा लोकांकडून कळत नकळतपणे सातत्याने अशा कोणत्या गोष्टी होतात किंवा केल्या जातात बऱ्याचशा लोकांकडून की त्यांना काही आरोग्याच्या समस्या असतात किंवा ते उपचार वगैरे पण घेत असतात आणि त्यांचे औषधं चालू असतात, उपचार घेत असतात आणि ते होत असताना पण अशा कोणत्या गोष्टी सातत्याने त्यांच्याकडून होतात कळत नकळतपणे किंवा केल्या जातात की ज्यामुळे त्यांच्या अनेक आरोग्य समस्या कधीच संपूर्णपणे दूर न होता हळूहळू वाढत जातात किंवा आहेत अशाच टिकून राहतात. ते आपल्याला मुख्यतः माहीत पडणार आहे. हे महत्वाचं कारण आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. ते आपल्याला जर माहीत पडली तर त्याच्यामुळे आपल्याला अत्यंत जबरदस्त फायदे होणार आहेत. ही महत्वाची गोष्ट आपल्याला माहीत पडेल या प्रोग्रामच्या माध्यमातून. तसंच आपल्याला जर एखादी काही आरोग्याची समस्या असेल, कुठलाही आजार असेल आपल्याला किंवा कुटुंबातील इतर कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा आजार असेल, समस्या असेल, तर तो आजार किंवा ती समस्या त्यातून पूर्णपणे कसं बाहेर यायचं, 100% कसं बाहेर यायचं, याचा आपल्याला प्रत्यक्ष उदाहरणांसहित किंवा सत्य घटनांच्या आधारे मार्गदर्शन केलं जाणार आहे. म्हणजे या प्रोग्राममध्ये आपल्याला अशी पण काही उदाहरणं सांगितली जाणार आहेत की अनेक लोकांना असे अशक्यप्राय आजार होते किंवा त्यांच्या आजारावरती जगामध्ये कुठेही उपचार नव्हता किंवा काही लोकांना डॉक्टरांनी असं पण सांगितलेलं होतं की हा व्यक्ती फक्त 2 महिने जगू शकतो, 3 महिने जगू शकतो. तर तशा अवस्थेतली लोक सुद्धा पूर्णपणे ठीक झालेली आहेत, कायमस्वरूपी ठीक झालेली आहेत, 100% त्यातून बाहेर आलेले आहेत. तर या संदर्भात सुद्धा आपल्याला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळणार आहे. तसंच आपण जर आपल्या आरोग्यावरती नियंत्रण ठेवलं किंवा आपले वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपण ठीक केले तर त्याच्या माध्यमातून आपण लाखो करोडो रुपये कसे वाचू शकतो किंवा आपण जर आपल्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर त्यातून पूर्णपणे बाहेर पडलो किंवा जर आपण आपलं आरोग्य जर अगोदरच चांगलं असेल तर ते आपण आरोग्य चांगलं ठेवलं किंवा आपला जर शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता वाढवल्या तर कशा प्रकारे आपण लाखो करोड रुपये वाचू शकतो हे आपल्याला या प्रोग्रामच्या माध्यमातून माहीत पडणार आहे. तसंच आपल्याला आपल्या जीवनात काही शारीरिक मानसिक क्षमता आपल्याला वाढवायच्या असतील तर त्या आपण कशा पद्धतीने वाढवल्या पाहिजेत किंवा त्यासाठी काय काय आपण गोष्टी केल्या पाहिजेत याचंही आपल्याला माहीत पडणार आहे. उदाहरणार्थ काही लोकांचं आरोग्य एकदम चांगलं असतं परंतु त्यांच्यामध्ये शारीरिक क्षमता मानसिक क्षमता कमी असतात. उदाहरणार्थ की त्यांना थोडं चाललं तरी दम लागतो किंवा थोडं धावलं तरी दम लागतो, जिना चढला तरी दम लागतो. मग आपण आपल्या शारीरिक क्षमता मानसिक क्षमता वाढवू शकतो. म्हणजे आता वेगवेगळ्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा होत असतात, त्याच्यामध्ये मॅरेथॉनमध्ये जे धावणारे लोक असतात त्यांच्यामध्ये क्षमता चांगल्या असतात. म्हणजे आपण पण आपल्यामध्ये अशी क्षमता निर्माण करू शकतो की आपण सलग 5-10 किलोमीटर चालू शकतो, 4-5 किलोमीटर धावू शकतो किंवा इतर सुद्धा शारीरिक मानसिक क्षमता वाढवू शकतो. अशा गोष्टी पण शक्य असतात. या प्रोग्रामचा आपल्याला पाचवा फायदा असा होणार आहे की कोणत्याही व्यक्तीचं जीवन <clears throat> सकारात्मकपणे बदलण्यासाठी ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला या प्रोग्राममधून माहीत पडणार आहेत. की सध्याच्या बऱ्याचशा काळा व्यक्तींच्या जीवनामध्ये काही कारणामुळे नकारात्मकता पसरलेली असते, तर ही नकारात्मकता बाजूला सारून आपण जास्तीत जास्त आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे सकारात्मक कसं केलं पाहिजे किंवा जीवनामध्ये चांगल्या गोष्टी कशा निर्माण केल्या पाहिजेत या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत पडणार आहेत. महत्वाचं म्हणजे सहावा फायदा असा आहे की ह्या प्रोग्राममध्ये जे लोक सहभागी होणार आहेत त्यांना सलग 3 महिन्यापर्यंत प्रोग्रामच्या व्यतिरिक्त सुद्धा 3 महिन्यापर्यंत सातत्यपूर्ण वैयक्तिक मार्गदर्शन केलं जाणार आहे, पर्सनल कोचिंग, मेंटॉरिंग केलं जाणार आहे की त्यांच्याकडून त्यांना जर काय आरोग्य समस्या असतील स्वतःला किंवा फॅमिलीमध्ये कोणाला, तर त्यांच्या आरोग्य समस्यातून पूर्णपणे 100% कसं बाहेर पडायचं किंवा कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आपल्या एखाद्या ठिकाणी उपचार चालू असताना किंवा ट्रीटमेंट घेत असताना, तर अशा गोष्टींसाठी सातत्याने त्यांना प्रोत्साहन दिलं जातं, मदत केली जाते की जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या आरोग्य समस्यातून तो व्यक्ती 100% बाहेर येऊ शकतो किंवा त्याच्या घरामध्ये कोणाला काही समस्या असेल त्या व्यक्तीला सुद्धा त्या समस्येतून किंवा आजारातून किंवा लहान मुलं असतील त्यांना 100% त्यातून पूर्णपणे बाहेर काढणं शक्य होतं. आणि एकंदरीत हा जे प्रॅक्टिकल वर्कशॉप आहे 21 डेचं, त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही गोष्टी मिळणार आहेत त्याचा आपल्याला आणि आपल्या जे संपूर्ण कुटुंब आहे त्या कुटुंबाला प्रत्येक बाबतीमध्ये जीवनभर फायदा होत राहणार आहे. कारण आपण विचार करा, जर आपलं शारीरिक आरोग्य स्वतःचं चांगलं असेल, मानसिक आरोग्य चांगलं असेल किंवा फॅमिलीमधील सर्वांचं जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण जीवनाचा अतिशय चांगल्या प्रकारे आनंद घेऊ शकतो किंवा पाहिजे त्या गोष्टी आपण सहजपणे करू शकतो.
तर हा जो काही प्रोग्राम आहे किंवा हे जे वर्कशॉप आहे 21 दिवसाचं, तर हा प्रोग्राम ऑनलाईन होणार आहे झूम मीटिंगवरती. झूम मीटिंगवरती हा प्रोग्राम ऑनलाईन असणार आहे, रोज 1 तास याप्रमाणे. आणि याचं महत्त्वाचं म्हणजे या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग असणार आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना काय होतं की लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्य नसतं, तर हा प्रोग्राम जो आहे ना तो आता जी आपली दर महिन्याला एक बॅच होत असते, तर या प्रोग्रामची नवीन बॅच 16 नोव्हेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. आणि त्या कार्यक्रमासोबतच आपल्याला जे लोक भाग घेणार आहेत त्यांना गरजेनुसार कमीत कमी 1 महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत वैयक्तिक मार्गदर्शन म्हणजे पर्सनल गायडन्स त्यांना दिला जाणार आहे प्रोग्राम व्यतिरिक्त सुद्धा, की जेणेकरून त्यांना त्यांच्या समस्या प्रॅक्टिकली सगळ्या समस्या मुळापासून किंवा 100% दूर झाल्या पाहिजेत. आणि या कार्यक्रमाचा जी वेळ आहे ती आपल्याला आता सांगण्यात येत आहे, परंतु 3 महिन्यापर्यंत आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, 1 ते 3 महिन्यापर्यंत. कार्यक्रमाची जी वेळ असेल ती असणार आहे रोज सकाळी लाईव्ह प्रोग्रामची रोज सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत, 11 ते 12 वाजेपर्यंत रोज वेळ असणार आहे, रोज 1 तास. आणि महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध असणार आहे. म्हणजे ज्या लोकांना लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्य नसेल काही कारणामुळं, तरी सुद्धा त्यांनी हा प्रोग्राम जॉईन करायचा आहे. कारण या आपल्या प्रोग्राममध्ये कुठल्याही ऍक्टिव्हिटी घेतल्या जात नाहीत लाईव्ह प्रोग्राममध्ये, किंवा कुठल्याही आपल्याला ऍक्टिव्हिटी करायची नसते. फक्त काही ज्ञानवर्धक किंवा नॉलेज बेस्ड गोष्टी शेअर केल्या जातात, की आपली उदाहरणार्थ मानसिक शक्ती कशी काम करते किंवा विचारशक्तीचा आपण कसा वापर करून घेऊ शकतो, किंवा इतर ज्या काही महत्वाच्या गोष्टी असतात त्या नॉलेज बेस्ड गोष्टी शेअर केल्या जात असल्यामुळे आपल्याला जर हा प्रोग्राम जॉईन करायचा असेल तर आपण या प्रोग्रामचं डेली रेकॉर्डिंग जरी बघितलं तरी चालतं, किंवा एखाद्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जर उशिराने पोहोचला तर त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करायचा आहे. कारण जर आपल्याला ज्या काही समस्या असतील जीवनामध्ये, काही आरोग्याच्या समस्या स्वतःला असतील, फॅमिलीमध्ये कोणाला असतील, आणि त्या जर आपल्याला संपूर्णपणे दूर करायच्या असतील तर आपण या प्रोग्राममध्ये जे काही नॉलेज शेअर केलं जाणार आहे ते लाईव्ह प्रोग्राम जरी बघितला तरी चालतो, किंवा या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग आपण बघितलं सातत्याने कधीही बघितलं तरी चालतं. त्याच्यामुळं ज्यांना लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्य नसेल 16 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर, तर त्यांनी या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग बघून सुद्धा हा प्रोग्राम आपण पूर्ण करू शकतो, किंवा कधी पण बघू शकता रेकॉर्डिंग आपल्या सोयीनुसार आपण कधी पण बघू शकतो. किंवा एखाद्या व्यक्तीच्या हाती जर हा व्हिडिओ जर उशिराने पडला तरी सुद्धा त्या लोकांनी आम्हाला संपर्क जर केला तर त्यांना ह्या कार्यक्रमाचं सर्व रेकॉर्डिंग पाठवले जातील आणि आपल्या सोयीनुसार आपण रोज एक रेकॉर्डिंग बघितलं तर त्यासोबत सुद्धा आपल्याला 1 ते 3 महिन्यापर्यंत मार्गदर्शन मिळणार आहे.
आता या कार्यक्रमाची जी फी आहे ती कमीत कमी 2100 रुपये आहे आणि म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त 2100 रुपये फी भरायची आहे. परंतु जर एखाद्या व्यक्तीला काही जास्त समस्या असतील किंवा एकाच वेळेस जास्त समस्या असतील तर त्यांना गरजेनुसार 2-3 महिन्यापर्यंत, 4 महिन्यापर्यंत मार्गदर्शन करण्याची गरज असते, तर त्यानुसार त्यांची फी 5,500 घेतली जाईल किंवा 4,000 अशी फी घेतली जाईल त्यांची. परंतु नॉर्मली सर्वांना या प्रोग्रामची फी 2100 रुपयेच राहणार आहे. तर या प्रोग्राम म्हणल्याप्रमाणे आता झूम लाईव्ह मीटिंग असेल, त्याचं रेकॉर्डिंग पण असणार आहे आणि त्याच्यामुळं ज्यांना कुणाला लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्य असेल त्यांनी लाईव्ह प्रोग्रामसाठी प्रवेश घ्यायचा आहे किंवा ज्यांना कुणाला लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्यच नसेल त्यांनी सुद्धा, त्यांना जर काही आरोग्याच्या समस्या असतील, स्वतःला असतील, फॅमिलीमध्ये कोणाला काय असतील आणि आपल्याला जर खरंच आपल्या समस्यातून संपूर्णपणे बाहेर यायचे असेल, आपले बरेचसे पैसे वाचवायचे असतील, आपला त्रास वाचवायचा असेल आणि आपल्याला एकदम चांगल्या आरोग्यदायी जीवनाचा पूर्ण कुटुंबाला आनंद घ्यायचा असेल तर आपण या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग बघून सुद्धा हा प्रोग्राम पूर्णपणे कंप्लीट करू शकता. किंवा नंतर जरी आपल्या हाती हा उशिराने व्हिडिओ पडला किंवा यूट्यूबवरती जरी कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना पण कोणाला जर काही आरोग्याच्या समस्या असतील तर त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करून या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग प्लस सोबतच 1 ते 3 महिन्यापर्यंत मार्गदर्शन आपण मिळवू शकता. आणि त्यासाठी या वर्कशॉपसाठी, या 21 डेजच्या प्रोग्रामसाठी जर आपल्याला आपला प्रवेश निश्चित करायचा असेल तर आपण आम्हाला त्वरित संपर्क करा. तर हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आमचं प्रोग्राम संदर्भात माहिती दिलेली आहे, आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हा जो व्हिडिओ आता आपण बघत आहात तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या प्रोग्राम संदर्भातली माहिती आणि नंबर दिलेला आहे. तसंच हा व्हिडिओ जर कोणी उशिराने बघत असेल तर आमच्या यूट्यूब ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या प्रत्येक लेटेस्ट नवीन बॅचची माहिती अपडेट केली जाते. त्याच्यामुळे आपण जर उशिराने व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओचं डिस्क्रिप्शन आपण बघू शकता. तसंच आमचा जो आता हा स्क्रीनवरती जो नंबर आपल्याला दिसत आहे त्याच्यावरती आपण आम्हाला आता कॉल करायचा आहे की जर आपल्याला आता 16 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या बॅचसाठी जर प्रवेश घ्यायचा असेल किंवा ज्या कोणाला लाईव्ह प्रोग्राम जॉईन करणं शक्य 3 महिन्याचा गायडन्स सुद्धा पाहिजे, 1 ते 3 महिन्यापर्यंतचा, तर त्यांनी सुद्धा आम्हाला आमचा जो आता स्क्रीनवरती नंबर दिसत आहे या नंबरवरती आपण आम्हाला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि <clears throat> ज्यांना कोणाला या प्रोग्राम्सबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल ती माहिती सुद्धा त्यांना उपलब्ध करून दिली जाणार आहे प्रवेश घेण्यापूर्वी. आणि जर आपल्या काही समस्या असतील, कोणत्याही आरोग्याच्या काही समस्या असतील, फिटनेसच्या काही समस्या असतील, स्वतःला काही समस्या असतात किंवा फॅमिलीमध्ये इतर काही व्यक्तींना पण समस्या असतात, लहान मुलांना समस्या असतात, त्या पण अगोदर आपण डिस्कस करू शकता. आणि त्याच्याबद्दल चर्चा केल्यानंतर मग आपल्याला आपला प्रवेश निश्चित करायचा असेल लाईव्ह प्रोग्रामसाठी किंवा आपल्याला या प्रोग्रामचं रेकॉर्डिंग जरी हवं असेल नंतर, तरी सुद्धा आपण आम्हाला नंतर संपर्क करू शकता. जेणेकरून काय होतं की जर आपल्या समस्या असतात, बऱ्याच लोकांना हे माहीत असतं की आपल्याला ज्या काही समस्या असतात, बऱ्याच लोकांच्या स्वतःला किंवा काही फॅमिलीमध्ये समस्या असतात, या बऱ्याच वर्षापासून असतात किंवा आपण असे आजूबाजूला काही लोक बघतो की ज्यांना डायबिटीज असतो, शुगरच्या समस्या असतात. तर बऱ्याच लोकांना अजून हे माहीत नाही की डायबिटीज आजार जो आजार आहे किंवा शुगर आहे तीच तो पूर्णपणे ठीक होतो. मधुमेह किंवा डायबिटीज जो आजार आहे हा जीवनशैलीमुळे होणारा आजार आहे. तर डायबिटीज आजार आहे तो सुद्धा पूर्णपणे ठीक होणं शक्य आहे. आता हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. त्याच्यामुळं आपल्याला अगदी कुठल्याही प्रकारचे स्वतःला समस्या असतील, छोट्यापासून मोठ्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा आता सध्या जगभरामध्ये जेवढे काय आजार आहेत छोट्यापासून मोठ्यापर्यंत, शारीरिक आजार, मानसिक आजार, कॅन्सर असेल, हृदयाचे काय समस्या असतील, बीपी असेल, किडनीचे आजार असतील, आर्थरायटिस असेल, संधिवात असेल, गुडघेदुखी असेल, कुठल्याही प्रकारचे किंवा व्हेरिकोज वेन्स असेल, पार्किन्सन असेल, असे कुठल्याही प्रकारचे आपल्याला समस्या असतील, स्वतःला काय असतील, फॅमिलीमध्ये कोणाला काय असतील तरी सुद्धा आपण, किंवा काही लोकांना आता स्किन प्रॉब्लेम असतात, त्वचेच्या समस्या असतात, स्किनचे प्रॉब्लेम असतात, काही डोळ्यांच्या समस्या असतात, त्यानंतर केसांच्या काही समस्या असतात, केस गळती असते, काही लोकांचे केस पिकत असतात लवकर, अशा कुठल्याही समस्या असतील तरी सुद्धा आपण या प्रोग्राममध्ये सहभाग घेऊ शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या शारीरिक मानसिक समस्या असतील आपल्याला तरी सुद्धा आपल्याला या प्रोग्रामच्या माध्यमातून फायदा होणार आहे किंवा आपल्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे म्हणजे 100% दूर होण्यासाठी आपल्याला योग्य त्या प्रकारचं मार्गदर्शन मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ बघितलेल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.